नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघामध्ये महायुतीत फूट पडली. शिंदे गट आणि अजित पवार गट नाशिकमध्ये आमने सामने आले. ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, तर शिंदे गटाकडून विद्यमान आमदार किशोर दराडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आमदार आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार किशोर दराडे यांची जीभ घसरली. शिक्षकांचे महत्त्वाचे चार प्रश्न मार्गी लावा, शिक्षक कायम तुमचे गुलाम म्हणून राहतील असं किशोर दराडे मुख्यमंत्र्यांसमोर म्हणाले. अहमदनगरच्या लोणी इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिक्षक संवाद कार्यक्रमात दराडे यांनी हे वादग्रस्त विधान केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार विधानसभेसाठी सज्ज झाली असून विधानसभेची रणनीती ठरवण्यात आली. खासदार अमोल कोल्हे यांना महाराष्ट्र शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून प्रचार करण्याची जबाबदारी देण्यात आली. तसंच खासदार सुप्रिया सुळे राज्यभर महिलांचे मेळावे घेणार आहेत. लोकसभेच्या धक्क्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अलर्ट झालेत. सोलापूर जिल्हा एनसीपी अध्यक्ष दीपक साळुंखे आता सांगोला तालुक्यामध्ये जनसंवाद यात्रा काढणार आहेत. या माध्यमातून गावागावात जाऊन ग्रामस्थांच्या सर्व समस्यांचा निपटारा जागेवरच केला जाणार आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेवर स्वीकृत संचालक म्हणून कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. विधानसभा निवडणुकीपूर्वी स्वीकृत संचालकांची नेमणूक केली जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफांकडून एक नाव आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटलांकडून एक नाव निश्चित होईल असा अंदाज आहे. शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांनी काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांची यवतमाळच्या निवासस्थानी भेट घेतली. पुढच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जागा वाटप आणि संभाव्य उमेदवार याबाबत ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. बंद दाराड या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली. यावेळी राहुल ठाकरे यांनी सावंत यांचं स्वागत केलं. यवतमाळ वाशिम जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला महाविकास आघाडीत प्रत्येकी दोन जागा मिळाल्या पाहिजेत. इथल्या उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे असं जाहीर वक्तव्य नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी केलं. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप केला. जळगाव आदित्य लॉन्समधल्या सभेमध्ये शिक्षक आणि संस्था चालकांना पैसे वाटप केल्याचा आरोप अंधारे यांनी केला. यावेळी अंधारे यांनी व्हिडिओ ट्विट करत निवडणूक आयोग कुठे आहे असा सवाल विचारला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मुंबई सत्र न्यायालयाकडून दंड ठोठावण्यात आलाय. सुनावणीला सतत गैरहजर राहिल्यानं तीन हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. कोरोना असताना वीज दरवाढी विरुद्धच्या आंदोलनात बेस्टच्या महाव्यवस्थापकांना मारहाण केल्याचा आरोप देखील नार्वेकरांवर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या माजी आमदार के पी पाटील चेअरमन साखर कारखान्याची चौकशी करण्यात आली. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाची तपासणी करण्यात आली. पुण्यातून आलेल्या राज्य उत्पादन शुल्क पथकाने ही चौकशी केली. याबाबत प्रचंड गोपनीयता पाळण्यात आली. शाहू महाराज यांच्या जन्मस्थळाचं काम अपूर्ण असल्याची बाब समोर आली. छत्रपती शाहू महाराजांची सव्वीस जूनला दीडशे वीस शतकोत्तर जयंती साजरी केली जाणार आहे. मात्र त्यांच्या जन्मस्थळ विकासाचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. दोन हजार सात पासून विकास कामाला सुरुवात झाली, मात्र अनेक वर्ष उलटून गेली तरी काम पूर्ण झालं नसल्याची तक्रार शाहू प्रेमी करतायत.
भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीवर जलपर्यटन सुरू होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते याचं भूमिपूजन चोवीस जून रोजी होणार आहे. तसंच भंडारा विधानसभा मतदारसंघात अनेक कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. त्यासाठी शहरातल्या माधवनगर मैदानात भव्य शामियाना उभारण्यात येतोय. शिर्डीमध्ये माजी खासदार सुजय विखेंची फुल व्यावसायिकांसोबत बैठक झाली. कोरोना काळापासून साई मंदिरात लागू करण्यात आलेली हार फुलांवरची बंदी उठणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. परिसरातल्या शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर उच्च न्यायालयानं साईबाबा संस्थांकडे लेखी अभिप्राय मागवलाय.
कुठल्याही पक्षाचा असू द्या. असेल तर तुमचे
मोघम बोलायचं आणि संभ्रम निर्माण करायचा ही अनिल देशमुखांच्या कामाची पद्धत असल्याची टीका उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाईंनी केली. इतर पक्षातल्या काही आमदार प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या संपर्कात असल्याचा दावा माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केला होता. त्यावर देसाईंनी हा पलटवार केला.
तुमच्यामध्ये काही ठरलं असेल, कोण जिम्मेदार आहे?
ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी जालन्यातल्या वडीगोद्रीमध्ये गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण आंदोलन अखेर मागे घेण्यात आलंय. सरकारच्या आश्वासनानंतर तूर्तास उपोषण स्थगित करण्याचा निर्णय लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी घेतला. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी ग्वाही सरकारी शिष्टमंडळानं उपोषणकर्त्यांना दिली.
चालवल्या, शेतकऱ्यावर जीएसटी लावली, अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता येते, शंभर टक्के येते. एकशे सत्तावीस जागेवर.
नांदेडमधल्या भाजप नेत्या सूर्यकांत पाटील यांनी राजीनामा दिलाय. सूर्यकांत पाटील या माजी केंद्रीय राज्यमंत्री आहेत. भाजपचं प्राथमिक सदस्यत्व आणि हदगाव विधानसभा संयोजक पदाचाही त्यांनी राजीनामा दिलाय. कोणतीही कटुता मनात न ठेवता आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये गडचिरोली जिल्ह्यातल्या नक्षल चळवळीचा प्रमुख गिरीधर यांनी पत्नीसह आत्मसमर्पण केले. नक्षल चळवळ या जिल्ह्यामध्ये कोलमडली असून फडणवीस यांनी गडचिरोली पोलीस दलाचं मनापासून अभिनंदन केलं. खासदार उदयनराजे भोसलेंनी कराडच्या प्रीती संगमावरच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन केले. लोकसभेच्या निकालानंतर प्रथमच खासदार छत्रपती उदयनराजे भोसले कराडमध्ये आले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची आज अकरा वाजता बैठक आहे. देशभरातल्या विविध भागामध्ये पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी अमित शहांनी बैठकीचं आयोजन केलं. ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी जालन्यातल्या वडीगोद्रीमध्ये गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण अखेर मागे घेण्यात आले. सरकारच्या आश्वासनानंतर तूर्तास उपोषण स्थगित करण्याचा निर्णय लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी घेतला. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी ग्वाही सरकारी शिष्टमंडळानं उपोषणकर्त्यांना दिली आहे. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यातला वाद आता आणखी विकोपाला गेलाय. आम्ही कुणाला धमकी देत नाही आणि कुणी धमकी दिली तर हम किसी के बाप से डरते नहीं अशा शब्दामध्ये मंत्री छगन भुजबळांनी शेरोशायरी करत जरांगे पाटलांवर जोरदार हल्लाबोल केला. तर आम्ही देखील मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही असा पलटवार जरांगेंनी केला.
काय भेट मारायला
मला घरी बसवलं तर मी ओबीसींसाठी रस्त्यावर उतरून लढेन असं भुजबळांनी म्हटलं. भुजबळांना राजकीय करिअरमधून उठवलं नाही तर बघा असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिला. यावरून भुजबळांनी जरांगेंवर पलटवार केला. तर समाजात तेढ निर्माण होऊ नये म्हणून सर्वच नेत्यांनी सांभाळून बोलावं असं आवाहन मंत्री गिरीश महाजनांनी केलं. ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांच्या टीकेला जरांगे पाटलांनी जोरदार उत्तर दिले. भुजबळांसोबत स्टेजवर असताना तुमची भाषा तुम्हाला लक्षात नाही का असा सवाल जरांगेंनी केला. जरांगेंची भाषा ओबीसी नेत्यांवर दिवसेंदिवस खालच्या स्तरावर जाते अशी टीका तायवाडे यांनी केली होती. त्यांची उंची काय असा सवाल त्यांनी केला होता, त्यावर जरांगेंनी उत्तर दिलं. मनोज जरांगे यांची प्रकृती अचानक खालावली आहे. त्यांच्यावर संभाजीनगरमध्ये उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी त्यांना पुन्हा सलाईन लावले. टू डी इको, ईसीजीसह त्यांच्या इतर तपासण्या देखील करण्यात आल्या. त्यांना अस्वस्थ वाटत असल्याचं सांगण्यात आलं. ओबीसी आरक्षणासाठी गेले दहा दिवस उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना देखील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. जालन्यातल्या वीरा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. उपोषण मागे घेतल्यानंतर त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. पुढचे काही दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवले जाणार आहे. ओबीसी मागण्यांसाठी पुण्यामध्ये उपोषण पुकारलेल्या ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. भुजबळांनी ससाणेंची चर्चा केली. त्यांना सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेची माहिती दिली. त्यानंतर ससाणेंनी आपलं उपोषण मागे घेतलं. घटनात्मक पदावर राहून एका समाजाबाबत आकस बाळगणारे मंत्री छगन भुजबळ यांची हकालपट्टी करा अशी मागणी मराठा क्रांती मोर्चानं मुख्यमंत्र्यांकडे केली. भुजबळ मंत्रिपदाच्या गोपनीयतेचा भंग करत असून जातीयवादी पद्धतीनं ते आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चानं केला.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपणाला सकल मराठा समाज म्हणून एवढीच विनंती करतो की जो मंत्री संविधानिक
ओबीसी आणि मराठा समाजात भांडण लावण्याचं काम सुरू असल्याचा पुनरुच्चार पंकजा मुंडे यांनी केला. दोन्ही बाजूंनी समोरासमोर चर्चा झाली तर राज्यकर्ते हा प्रश्न सोडवू शकतात असं त्या म्हणाल्या. तसंच संविधानापेक्षा कुणीही मोठं नसून दोन्ही समाजांनी कायद्याचा विचार करत मार्ग काढावा असं आवाहन त्यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषदेत केलं.
होते दोघं मिळून. आता ओबीसी आणि मराठा भांडणं लावण्याचं कारस्थान हे म्हणजे होऊ नाही दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडणाऱ्या.
जातनिहाय जनगणना करून वाट्याप्रमाणे आरक्षण देऊन टाका अशी भूमिका उदयनराजेंनी मांडली. मराठा आरक्षण प्रश्नी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा अध्यादेश हा कळीचा मुद्दा आहे. त्यामध्ये मराठ्यांना डावलून माळी, धनगर, वंजारी असं सर्वांना आरक्षण देण्यात आलं. त्यामुळे सध्या जाती जाती तेढ निर्माण झाला असून दिवसेंदिवस जाती जाती दुफळी माजत असल्याचं उदयनराजेंनी म्हटलं. आरक्षणाचा विषय केंद्र सरकारचा आहे. राज्याकडे मागणी करणं म्हणजे लबाड लांडग्याचं ढोंग आहे. दुर्दैवाने यामध्ये मराठी माणसं एकमेकांसोबत लढतायत म्हणून मराठी माणसांना भाजपला जागा दाखवायला पाहिजे असं आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार अरविंद सावंत यांनी केलं. पुढचे पाच दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलाय. रत्नागिरी जिल्ह्याला येलो अलर्ट तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला.
तर वाढीव पाणीपट्टी रद्द करण्याचे संकेत आता मुख्यमंत्र्यांनी दिले. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सरकार घेईल अशी ग्वाही एकनाथ शिंदेंनी दिली. झी चोवीस तासनं दहा पट वाढीव पाणीपट्टीची बातमी दाखवल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तशी ग्वाही दिली. सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. शेतीच्या पाणीपट्टीवरून महायुतीवर टीकेची झोड उठवल्यावर आता फडणवीसांनी वेगळाच दावा केलाय. शेतीच्या पाणीपट्टी वाढीचा निर्णय एकोणतीस मार्च दोन हजार बावीस रोजी म्हणजेच महाविकास आघाडी सत्तेत असताना झाला होता. त्यानुसार ही दरवाढ झाली. मात्र आता तेच पक्ष आमच्यावर आरोप करतात असं फडणवीस म्हणाले. नवी दिल्लीतल्या चिला विलेज परिसरामध्ये पाण्याची भीषण टंचाई जाणवते. या परिसरामध्ये टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय, त्यामुळे टँकर पुढे भली मोठी रांग पाहायला मिळते. नीट पीजीची प्रवेश परीक्षा पुढे ढकलण्यात आली. नीट पीजी प्रवेश परीक्षा आज होणार होती. या प्रकरणी नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार आहे. नीटमधल्या गैरव्यवहारांच्या आरोपांवरून केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं हा निर्णय घेतला. नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एनटीए महासंचालकांची अखेर बदली करण्यात आली. एनटीए महासंचालक सुबोध कुमार यांनी केंद्र सरकारनं बदली केली. एनटीए नीट घोटाळ्यावरून देशभरात संतापाची लाट उसळली होती, तर विरोधकांकडून देखील जोरदार हल्लाबोल करण्यात आला होता. या प्रकरणी जाग आलेल्या सरकारनं अखेर सुबोध कुमारांवर बदलीची कारवाई केली. तर I A S अधिकारी प्रदीप सिंग खरोला नवे एनटीएचे महासंचालक असणार आहेत. सीईटी परीक्षा निकालात गोंधळ दिसतो. या संदर्भात आपण राजभवनात राज्यपालांची भेट घेतल्याचं आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. या गंभीर प्रश्नी उच्च शिक्षण मंत्री का बोलत नाहीत असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. तर डीटीएचे डायरेक्टर भाजपचे प्रवक्ते असल्यासारखं बोलत असल्याची टीका आदित्य ठाकरे यांनी केली.